सामान्यांच्या खिशाला आजपासून कात्री बसणार आहे, कारण दुधाच्या दरात आजपासून 2 रुपयांची वाढ लागू झाली आहे. गाय आणि म्हशीच्या दूध दरामध्ये 2 रुपयांची वाढ झाली आहे. पुण्यातील कात्रज दूध संघामध्ये नुकत्याच झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय. उन्हाळ्यामुळे दूध संकलनात झालेली घट आणि वाढती मागणी लक्षात घेत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हशीचं दूध आणि आपण पाहतोय गाईच्या दुधातही वाढ झालेली आहे. दूध 2 रुपयांनी महागलंय. आजपासून ही दरवाढ लागू झाली आहे. गाईचं दूध सध्या 54 ते 56 रुपये आहे, तर आता वाढीव दर 56 ते 58 रुपये झालेले आहेत. म्हशीचं दूध सध्या 70 ते 72 रुपये, तर वाढीव दर 72 ते 74 रुपये इतके झाले.